संदेश काजळे हत्याकांडातील 1.5 वर्षापासून फरार मुख्य आरोपी रणजित आहेरला गुंडाविरोधी पथकाने येवला, जिल्हा नाशिक येथून घेतले ताब्यात. 9 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 24 दरम्यान प्रितेश विलास काजळे यांचा चुलत भाऊ संदेश चंद्रकांत काजळे व संशयित आरोपी स्वप्नील उन्हवणे, रणजित आहेर, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले, करण ढंगळे यांनी पंचवटी निमाणी बसस्टँड समोरील सूर्या हॉस्पिटलजवळ गप्पा करीत असताना वाहनांच्या खरेदी विक्रीच्या आर्थिक व्यवहाराचे देवाणघेवाणवरून वाद निर्माण झाल्याने आरोपी रणजित आहेर व इतर आरोपींनी संदेश चंद्रकांत काजळे याचे डोक्यात बियरच्या बाटल्या व चॉपर मारून गंभीर जखमी करून त्यास गाडीत बळजबरीने बसवून त्र्यंबकेश्वरकडे घेऊन गेले. गाडीत आरोपितांनी संगनमताने लोखंडी रॉड व चॉपरने मारहाण करून काजळे याला जीवेत ठार मारले व प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी मोखाडा येथील जंगलात नेऊन मयत संदेश काजळे याच्या अंगावरील मौल्यवान वस्तू काढून मयताच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून जाळून पुरावा नष्ट केला. या प्रकरणी पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात आतापर्यंत यातील संशयित आरोपी स्वप्नील उन्हवणे, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौघुले, करण ढंगाळे अटक असून मुख्य आरोपी रणजित आहेर हा फरार होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, किरणकुमार चव्हाण, पोलीस उपआयुक्त गुन्हे संदीप मिटके, सहा पोलीस आयुक्त गुन्हे गुंडाविरोधी पथकांना फरार आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले होते. गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे व घनश्याम महाले यांना माहिती मिळाली की आरोपी रणजित आहेर हा दिंडोरी, पिंपळगाव बसवंत, चांदवड, निफाड, येवला या परिसरात फिरस्त आहे असून सध्या येवला, जिल्हा नाशिक या परिसरात पोल्ट्री फार्ममध्ये काम करतो. त्यानुसार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी गुंडाविरोधी पथकाचे सहा पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, घनश्याम महाले यांनी येवला, जिल्हा नाशिक येथे जाऊन सदर परिसरातील पोल्ट्री फार्मची माहिती घेऊन आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हा अंदरसुलता येवला, जिल्हा नाशिक येथे पोल्ट्री फार्ममध्ये लपून काम करत असल्याची माहिती मिळाल्याने सदर भागात सापळा रचला असता आरोपी हा अंदरसूल गावातून पोल्ट्री फार्मवर येत असताना तस पोलीस आल्याची चाहूल लागताच तो शेती असलेल्या भागात पळून जात असताना पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करून रणजित संजय आहेर, वय 24 वर्षे, राजवाडा निमाणी बस स्टँड समोर पंचवटी नाशिक यात शिताफीने ताब्यात घेतले. त्यास नाशिक येथे आणून पुढील तपासकामी पंचवटी पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. News bureau, Nashik.
कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा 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 कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या YOG NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.